नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया balumamachyanavanchangbhala. मामा म्हणत असतात, काय रे तुम्हासनी काम जमतंय ना हो तळावरचं? ते दोघेही म्हणू लागतात, हो मामा, आम्हाला समतं काम जमतंय बघा तळावरचं, आम्ही करू. तळावर एक जोडपं आलेलं असतात. त्यांना मामा विचारतात, अरे ते पाराबाईचं काय झालं, तिला घरचे खूप त्रास देत आहेत म्हणे. ती सांगू लागते, होय मामा, त्यांच्या घरचे खूप त्रास देत आहेत तिला, आणि ते दोन जावई आहेत ना, ती तर खूपच त्रास देतात तिला, आणि तिला कसे वाटेल तसे बोलतात, काहीही बोलतात. काय करायचं मामा ह्यांचं? मामा म्हणतात, बघूया काय करायचं ते. ती बाई सांगू लागते, मामा ती तुमची पूजा करते, तुम्हाला ती मानते, म्हणून त्यांच्या घरची तिला खूप त्रास देतात व म्हणतात मामांची पूजा करायचं नाही, काय दिलं तुला तिने आजपर्यंत, मग कशाला त्यांची पूजा करतेस? आणि ती पाराबाई आहे ना, ती तर तुमची खूपच पूजा करते. इकडे आपण पाराबाईच्या घरी पाहतो, त्यांच्या घरचे तिला बोलत असतात, अरे तू पूजा वगैरे करायचं नाही मामांची, तुला बोललो होतो ना मग हे काय करत आहेस तू? ती सांगू लागते, नाही मी पूजा करणार, तुम्हाला काय हरकत आहे? ते ओरडू लागतात व बोलू लागतात, तू पूजा करायचं नाही, हे तस्वीर तू बाहेर ने. पाराबाई बोलू लागते, मी बाहेर नाही नेणार, माझ्या खोलीमध्ये नेते, पण मी बाहेर नाही नेणार. व तिला बोलू लागतात, बघा ही अशी आहे, ऐकत नाही कोणाचंही, का पूजा करते कोणास ठाऊक, मामाने हिला काय दिलं आहे आजपर्यंत? पाराबाई मामांची तस्वीर घेऊन त्यांच्या खोलीमध्ये घेऊन जाते. इकडे दादू म्हणत असतो, मामा एक बोलायचं होतं. मामा म्हणतात, काय आहे आता? दादू बोलू लागतो, मला घरी जायचं आहे आणि बायकोचा बी सांगावा आलाय, काय आहे ते बघून तरी येतो आणि घरी काय चाललंय ते बी पाहून येतो. मामा म्हणतात, तुला जायचं नाही म्हणून सांगितलं आहे ना मग कशाला? दादू म्हणतो, मामा का अडवत आहेस मला, एकदा जाऊन येतो की मी. मामा ओरडतात व म्हणतात, अरे तू घरी गेलास तर अनर्थ होईल, मी सांगतोय तेवढं कर, जाऊ नकोस आत्ताच घरी. काहीतरी कारण आहे म्हणून तुला थांबवतोय ना हो मी, जाऊ नकोस तू आता इथे घरी, मी सांगन तुला कधी जायचं ते. इकडे पाराबाईचे घरचे म्हणत असतात, इथून पुढं बाजार तुम्हीच करायचं आणि जे काही लागेल ते तुम्ही आणायचं, तुम्हाला बी कळू दे बाजार काय असते, कसा असते, दर महिन्याला किती पैसे लागतात ते आम्हाला काही विचारायचं नाही, तुमचं तुम्हीच बघून घ्यायचं. पाराबाईचा नवरा म्हणतो, आता मध्येच काही हे? ती बोलू लागते, मध्येच नाही, आधीपासून तुम्हाला हे सांगायला पाहिजे होतं, लेट झालं सांगायला. इकडे मामा त्या बाईला म्हणत असतात, तू त्यांच्या घरी जा पाराबाईच्या व त्यांना सांगाव धाड की मामानी बोलवलं आहे तुम्हासनी आणि पाराबाईला पण बोलवलं आहे म्हणून सांग. ती म्हणू लागते, ती ऐकणार नाहीत मामा आणि तिने काही सोडणार नाहीत, ती आधीच शहाणी नाहीत, कसं वाटेल तसे बोलतात, सांगायला गेलं तर भांडतील माझ्याशी. मामा म्हणतात, तुम्ही एकदा सांगून तर बघा काय होते बघूया. इकडे पाराबाईचे घरचे म्हणतात, आता बाजार आणा तुम्ही, कसा आणताय ते आम्हाला माहीत नाही. पाराबाईचा नवरा म्हणतो, दादा हे काय आहे, इतकं पैका आम्ही कुठून आणावं आणि कसं आणावं, तूच सांग आता. त्याचा दादा म्हणतो, आता काय माहीत नाही बघ, जे आहे ते आहे, आता करा तुम्ही बाजार. तेवढ्यात पाराबाई जाऊन बाजार घेऊन येते व म्हणते, मी आणले बाजार. तिच्या घरचे बोलू लागतात, नुसता बाजार आणून ठेवायचं नाही, मांडून ठेवा आणि दर महिन्याला तुम्ही बाजार करा. तर ती पाराबाईचा नवरा बोलतो, एकट्याला मला कसं जमणार दादा, तूच सांग. ते काय आमासनी माहीत नाही, तुझं तू आणायचं बघ आता. मामा म्हणतात, समद्यांचा हिशोब होत असतो या, कोण कसं वागतंय मी बघत असतो या.